अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील खासदार निलेश लंके यांनी आज विधिमंडळात हजेरी लावली. यावेळी ते विधिमंडळाच्या पायऱ्यांवर नतमस्तक झाले. पारनेर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून काम करताना विधिमंडळात 4.5 वर्ष अभिमानाने काम केलं, अशी प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली. Gavkari News, विनोद गायकवाड, पारनेर, अहमदनगर.
तुम्ही आज पायऱ्यांवर अभिवादन केलंय, काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
मी 2019ला विधानसभेचा सदस्य म्हणून या विधानभवनामध्ये त्या ठिकाणी पदार्पण झाले आणि एक 4.5 वर्ष या विधानभवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे अनुभव आले आणि खऱ्या अर्थाने समाजाची सेवा करण्याची संधी मला त्या माझ्या मायबाप जनतेने दिली आणि त्या संधीचं सोनं याच विधानभवनामध्ये या करण्याचा मी त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न केला आणि एक समाधानकारक काम येणाऱ्या 4.5 वर्षामध्ये माझ्या हातून झालं. त्यामुळं मी लोकसभेची निवडणूक लढल्यानंतर, खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच विधानभवनात आलो. त्यामुळं आज दर्शन घेतलं मी की ह्याच मंदिराने, पवित्र मंदिराने माझ्या समाजासाठी काम करण्यासाठी भरपूर त्या ठिकाणी ताकद दिली, भरपूर प्रेरणा दिली. त्यामुळे आज या ठिकाणी मी दर्शन घेऊन परत मार्गस्थ
संसदेमध्ये
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.